चोरीचा एक विचित्र आणि धक्कादायक प्रकार समोर आलाय. या ठिकाणी चोरी करण्यापूर्वी चोरांनी देवापुढे नवस केला. चोरी यशस्वी झाल्यावर आणि हाती घबाड लागल्यानंतर त्यांनी 1 लाख रुपये मंदिरात येऊन दान केलं आणि 50,000 रुपयांमध्ये भंडारा करत लोकांना प्रसाद वाटला. ही चोरीची घटना राजस्थानच्या अजमेरमधील पुराणी मंडी येथील एका दुकानामध्ये करण्यात आली होती. अजमेर येथील रहिवासी कन्हैया लाल उर्फ काना, महेंद्र आणि हनुमान रेगर या तिघांनी मिळून ही चोरी केली. या तिघांनी दुकान फोडून त्यामधील तिजोरीत असणारे तब्बल 12 लाख रुपये लंपास केले. घटनेपूर्वी मुख्य आरोपी हनुमान नगर रेगर भिलवाडा येथील एका मंदिरामध्ये गेला होता. चोरी करण्यापूर्वी चोरांनी मंदिरात जाऊन प्रार्थना केली आणि नवस केला. चोरीमध्ये चांगला पैसा मिळाला तर मंदिरामध्ये येऊन 1 लाख रुपये दान करून भंडाऱ्याचं आयोजन करेन असा नवस त्यांनी केला होता. चोरांनी इमानदारी दाखवली. नवस केल्यानंतर त्यांना चोरीतून मोठी रक्कम मिळाली. तब्बल 12 लाख रुपये त्यांना मिळाले. चोरीच्या घटनेनंतर ते मंदिरात गेले आणि त्या ठिकाणी 1 लाख रुपये दान केले आणि 50,000 रुपये खर्च करून भंडाराही केला. त्यानंतर तिघांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा प्रयत्न फसला. पोलिसांनी त्यांना अटक केली. पोलीस अधिकारी रुद्रप्रकाश यांनी सांगितले की पोलिसांच्या पथकानं आरोपींचा 900 किलोमीटरपर्यंत पाठलाग केला. याशिवाय तब्बल 200 CCTV footage तपासले. त्यानंतर त्यांना तीनही चोरांना पकडण्यात यश आलं. चौकशी दरम्यान आरोपींनी सांगितले की चोरी केलेल्या 12 लाखांपैकी सर्वात मोठा वाटा मुख्य आरोपी हनुमान रेगरनं घेतला. त्यात त्यानं 7 लाख रुपये, महेंद्रनं 4 लाख आणि कन्हैयालालनं 1 लाख रुपये घेतले. पोलिसांनी उर्वरित 4 लाख रुपयांची रोकड आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी जप्त केली. अटकेत असलेले तिन्ही आरोपी सध्या पोलीस कोठडीत असून त्यांची चौकशी सुरू आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.